आणि ज्या वेळेला आई तुम्हाला जन्म देत होती, त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग. हे पोरानो, एवढा प्रश्न फक्त त्या आईला विचारा. टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ. हंबरडा फोडल ती माऊली, हे हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडेल बघ ती माऊली. कारण 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. हे ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते आणि समोर उभे असलेल्या त्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे, साहेब माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. हे पोरानो, हे पोरानो, हे त्या माऊलीने तुम्हाला कधी बघितलेलं नसतं. तिच्या उदरावरती हात ठेवून तिने फक्त तुमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती आई तयार होते. पोरानो, ती आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, याच आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला. हे पोरी, हे पोरी, त्या आईला तू म्हणतेस तुला काय कळतं ग? हे चार बुक काय आईपेक्षा जास्त शिकला, दोन इंग्लिशचे शब्द काय बोलू लागला आणि त्या माऊलीला तुम्ही म्हणता तुला काय कळतं का? हे पोरी, त्या माऊलीला सगळं काय कळतं बघ. म्हणून आज तुम्ही नालायकांनो जिवंत आहात. तिथं आज ताट मानानं बसलेला आहात ना ग पोरीनं, कारण त्या आईमुळं. इकडं बघ पोरी, 103 ताप अंगात असतो बघ त्या माऊलीच्या. हे थोडेसे चार पावसाचे थेंब काय तुमच्या अंगावरती पडले, उठून निघून चालला. एवढी वेदना तुम्हाला सहन होत नाही. अरे वर्षानुवर्ष त्या आईनं तुमच्यासाठी काय सहन केलं, त्या बाबानं तुमच्यासाठी काय सहन केलं, तुझ्या काळजामध्ये पेरतो बघ. इकडे बघ, हे 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो बघ पोरी. 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठून 6 वाजता तुम्हाला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी ती डबा करून देते. कारण आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, माझं लेकरू उपाशी राहील. हे पोरी, हे ती आई तुला कळाली का? तो बाप तुला कळाला का? नाही कळाला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज नानाच्या वाढदिवसानिमित्त तुझ्या काळजावरती पेरून जातो बघ. जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण हे पोरी, हे ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरा, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. आनंदाने तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे हा बाप तुला कळाला का? असंख्य पावसामध्ये हे भिजलेला हा बाप कळाला का? नाही कळाला पोरीना. कुठला तर हरामखोर कुत्रा येतो बघ, नीट ऐक पोरी आता. हे कुठला तर नालायक कुत्रा येतो, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतो, तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतो, पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. का पोरी, कशासाठी? कारण तू तुझी ओळख विसरलीस बाग, तुझी ओळख तू विसरलीस बाग. छत्रपतींनी बुद्धांनी दिलेली तुझी ओळख तू विसरलीस बाग. हे माझ्या स्वामी विवेकानंदांनी दिलेली तुला ओळख विसरलीस बाग. हे पोरे, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बाग. तुका म्हणे होय मनाशी संवादा, आपलाच वादा आपणाशी. हे पोरे, हे ती ओळख तुझी विसरलीस बाग. आज या भर पावसामध्ये तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ पोरी. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाग. ही ओळख आजपासून विसरायची नाही पोरी. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाग. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती बाग. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती बाग. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बाग. सगळं काही ती माऊली सहन करत होती. ए जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती बाग. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. अंगावर शेणाने आणि चिखलाने माखलेलं.